एकीकडे डिजिटल शिक्षणाचा गाजावाजा सरकार करतं, मात्र दुसरीकडे मूलभूत सोयी सुविधा सुद्धा अनेक जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये नाही आहेत आणि बीडमध्ये तर जिल्हा परिषदेच्या अठ्ठ्याण्णव शाळा या इमारतीविनाच असल्याची माहिती समोर आलेली आहे. ही अत्यंत धक्कादायक अशी बाब म्हणता येईल. जिल्हा परिषदेच्या अठ्ठ्याण्णव शाळा या इमारतीविना आहेत, ज्या झाडाखाली भरवल्या जात आहेत, पत्र्याच्या शेडमध्ये भरवल्या जात आहेत. समाज मंदिरात काही शाळा भरतायत तर काही शाळा या भाड्याच्या घरात भरवल्या जात आहेत. ही परिस्थिती एक दोन वर्षातली नाहीये, तब्बल दहा वर्ष मुलांना शिक्षणासाठी पायाभूत सुविधाच उपलब्ध झाले नसल्याचं इथे दिसतंय.
खूपच दयनीय अवस्था आहे. एक शाळे शाळेच्या नावाने फक्त एक शेड उपलब्ध आहे या ठिकाणी आणि सर्व ऋतूंमध्ये शेडमध्ये बसणं अशक्य आहे.
शाळेला बिल्डिंग नसल्यामुळे कधी वारं वादळ असते, कधी पाऊस येते, कधी जास्त अचानक पाऊस जर आला तर अर्ध्यातूनच शाळा सुटावी लागते. प्रत्येक अडचणीमध्ये लेकरं परेशान होतात आणि शिक्षकाची सुद्धा परेशानी होती.
काही मुलं झाडाखाली बसतायत, काही गोठ्यात बसतायत, काही किरायाच्या दुकानात, तर काही समाज मंदिरामध्ये पडतात. एकंदरीत जर पाहिलं आपण तर जिल्हा प्रशासन विद्यार्थ्यांना ग्रामीण भागातील मूलभूत शिक्षणाचा पाया आपण म्हणतो ना, त्याकडे दुर्लक्ष करतंय.
Zee twenty-four taas.